250 विधानसभा क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी जे आहे आमदारकीचं इलेक्शन खूपच चुरस झालेलं आहे. दोन्ही बाजूने जे आहे खूपच प्रचंड प्रमाणात जे आहे ताकद लावली जात आहे. दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते, दोन्ही नेते प्रचंड प्रमाणात जे आहे मेहनत या ठिकाणी घेत आहेत, गावभेट घेत आहेत, रोड शो घेत आहेत, त्यासोबतच कॉर्नर सभा घेत आहेत, गावसभा घेत आहेत, मोठे मोठे पंडाल मारून मोठे मोठ्या दिग्गज नेत्यांना बोलवून जे आहे आपापल्या सभा घडवून आणत आहेत. त्याच पैकी एका रोड शो दरम्यान जे आहे आपल्या सर्वांचे लाडके माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांची एक रोड शो जे आहे खूपच जास्त जे आहे प्रचलित झाले, खूप जास्त जे व्हायरल झाले. ते म्हणजे आपल्या जवळच्याच अक्कलकोट जवळच्याच करजगी गावातील त्यांचे रोड शो, ज्या ठिकाणी जे आहे बुलडोझरच्या माध्यमातून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला व प्रचंड जनतेचा जे आहे आपल्याला जनसैलाब या ठिकाणी बघायला भेटत आहे. प्रचंड प्रमाणात जे आहे सर्व वयोगटातील लोक या ठिकाणी या सभेमध्ये जे एकत्रित झालेले आहेत, या पूर्ण रोड शोमध्ये एकत्रित झालेले आहेत आणि प्रचंड प्रमाणात जे आहे आपल्या सर्वांचे लाडके सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांना जे आहे त्या ठिकाणी समर्थन देत आहेत.
ಏ, ನಿಲ್ಲು, ಕೈ ಮಾಡು, ಅವ್ರು ಎಲ್ಲಿ ಬೇಕಲ್ಲ. ಏ, ಅಲ್ಲೇ ಬಂದು.